नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी दिनेश माची आणि तुम्ही बघत आहोत Din travel16 कोकणकरमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चालले आहोत डहाणूमधले एक प्रमुख ठिकाण म्हणजे हनुमानचे मंदिर. इकडे आज आपण व्हिजिट करायला जाणार आहोत आणि कोकणातले वातावरण आणि कोकणातले लोक कसे काय आहेत ते आपण आज बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमाने. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक करा आणि दिलेल्या शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कळेल. तर भेटूया. तर मित्रांनो, आजची आमची सुरुवात होती पालघर जिल्ह्यातल्या उत्तर कोकण डहाणू तालुक्यामध्ये सावटा गावात. तर मित्रांनो, संध्याकाळचा व्ह्यू होता आणि आपण व्हिडिओमध्ये संध्याकाळचा व्हिडिओ कॅप्चर केला होता आणि निघालो परत सावटा गावाला. इथे यायला तुम्हाला डहाणू रेल्वे स्टेशनवरून रिक्षा लागते. रिक्षावाला सावटा गावात हनुमान मंदिर यायचे असे तुम्ही सांगू शकता. तर चला मित्रांनो, भेटूया मंदिराच्या पुढे. मित्रांनो, फायनली आपण पोहोचले आहोत हनुमान दादाच्या मंदिरामध्ये. जर तुम्हाला इथे यायचे असेल तर तुम्हाला डहाणूपासून 7 किलोमीटर अंतरावर हा मंदिर तुम्हाला लागेल. जर या मंदिरावर तुम्ही चारोटीपासून यायचं असेल तर 24 किलोमीटर अंतरावर आहे. डहाणूवर तुम्ही रिक्षा किंवा हायर करू शकतात आणि तुम्ही चारोटीवरून येत असाल तर तुम्ही डमडम हायर करू शकतात. जस्ट हनुमान दादाचं मंदिर हे डहाणूमधलं प्रमुख ठिकाण आहे. जस्ट याच्या बाजूला तुम्हाला अरबी समुद्राची एक नदी भेटेल आणि इकडे तुम्हाला चैत्र पौर्णिमा महिन्यामध्ये इकडे हनुमान दादाचा मोठा उत्सव इकडे भरला जातो. तर ही जागा तुम्ही बघू शकतात आणि इकडे बॅरिकेडसुद्धा लावलेले आहे आणि हा रोड तुम्ही बघू शकतात. इकडे फार मोठा उत्सव साजरा केला जातो आणि जस्ट आपण भेट देणार आहोत मंदिराच्या आतमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, फायनली मंदिराच्या पुढे पोचलो होतो आणि संडेचा दिवस होता आणि तुम्ही बघू शकतात लहान मुले मंदिराच्या दर्शन घ्यायला आले होते. मंदिराच्या पुढे तुम्हाला दोन पायरी दिसून येतील. इथे बाहेर चप्पल स्टँडसुद्धा लावलेला आहे. चप्पल काढून तुम्ही मंदिराच्या आत प्रवेश करू शकतात.
मित्रांनो, दर्शन करून झाले होते आणि मंदिरात असलेलं शांत वातावरण आणि मंदिरात केलेले पेंटिंगद्वारे मार्गदर्शन केलेले Hanuman सीता माता भेट, राम लक्ष्मण भेट, Hanuman संजीवनी पेंटिंग दाखवले आहे. या चित्रकलाने मला खूप चांगले वाटले. तर मित्रांनो, इथे असलेला शनिदेवाच्या मंदिरवर दर्शन केल्याने आपली शनी चांगली राहते. मंदिराच्या राईट साईडला सीतामाता मंदिर सुद्धा इकडे आहे. तर मित्रांनो, संडेचा दिवस होता आणि जय श्रीराम बाल उद्यान इकडे सुद्धा आहे. तुम्ही संडेच्या दिवसाला तुम्ही इकडे येऊ शकतात. इकडे बरीच तुम्हाला ॲक्टिव्हिटीज बघायला भेटून जाईल. लहान मुले खेळताना अतिसुंदर मला वाटले. तर मित्रांनो, आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दिलेल्या शेजार बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत गेलेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.